में नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाथा भाऊ तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
नाथाभाऊची बदनामी करणाऱ्या भाजपाचा, नाथाभाऊची बदनामी करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा निषेध असो, निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा निषेध असो. नाथा भाऊ के सम्मान में राष्ट्रवादी मैदान में. नाथा भाऊ तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर गेल्या काही दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये नको ते इश्यूवर विनाकारण वातावरण ढवळून निघत आहे. अनेक समस्या शेतकऱ्यांच्या, आज पशुधनावरती लंपीसारखा आजार या जिल्ह्याला ग्रासलेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. पाऊस पडत नाहीये आणि अशा वेळेला नको त्या इश्यूवर जे की कोणाच्या व्यक्तिगत जीवनाशी आहेत त्याच्यावरती व्यक्तिगत वादातून पक्षीय इश्यू उभे केले जात आहेत. हे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. हे प्रथम राष्ट्राचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. खरं तर काल परवा काही मंडळींनी नाथाभाऊंच्या सारखा एक ज्येष्ठ नेता, काही काळ ते फार मोठा काळ ज्यांनी भाजपमध्ये घालवला आणि त्या भारतीय जनता पार्टीने काल परवा ज्या पद्धतीने एक त्यांच्या फोटोच्या संदर्भामध्ये तिथे निषेध केला आणि शाई फेकली, ही बाब अतिशय निषेधार्ह आहे. खरं तर जे प्रकरण चाललंय ते न्यायप्रविष्ट आहे, त्यावर मी बोलू इच्छित नाही. परंतु दोन्ही नेते, विरोधी पक्षातले आणि आमचे नेते नाथाभाऊ यांच्यामध्ये जो वाद आहे तो खरं तर व्यक्तिगत आहे. याला पक्षीय स्वरूप देणं ही बाब अत्यंत या जिल्ह्याच्या दृष्टीने खेदजनक आहे. कुठेतरी दोन्ही बाजूनी हे व्यक्तिगत वाद थांबावी माझी स्वतःची प्रामाणिक आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने इच्छा आहे. काय असेल ते न्यायालयीन बाबी आहेत, त्यामध्ये त्या होत राहतील, परंतु व्यक्तिगत लेवलला जाऊन टीका करणे, नाथाभाऊ सारख्या व्यक्तिमत्वाला यामध्ये ज्या पद्धतीने शाई फेकली या अतिशय दुर्दैवी गोष्टी होत आहेत. नवीन पिढीने यातून काय संदेश घ्यावा, काय शिकावं कार्यकर्त्यांनी, ही बाब अतिशय गंभीर आहे म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
बघायला गेलं तर रुपाली चाकणकर जे आहे अजित पवार गटाचे आहे, मात्र काल भाजपाने आंदोलन केलेलं आहे. वाद जो चाललेला आहे शरद पवार वर्सेस अजित पवार चाललेला आहे, मात्र भाजप काय याच्यामध्ये?
पहिली गोष्ट, शरद पवार वर्सेस अजित पवार हा वाद आणण्याची गरज नाही. रुपाली चाकणकर एक वैधानिक पद आहे त्यांच्याकडे, तो त्यांचा मुद्दा आहे. जे काही घडतंय नाता म्हणजे जावं ते न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यावर इथं बोलण्याचा इश्यू नाही. कुठलाही पक्षीय वाद नाही, व्यक्तिगत द्वेषातून हे वाद चालले त्याचा वारंवार उल्लेख करतो. ते वाद कुठेतरी थांबावे त्यांनी, जिल्ह्यातल्या नेत्यांनी. आणि अनेक समस्या या जिल्ह्यामध्ये आहेत, त्या समस्या दुष्काळ सदृश परिस्थिती आलेली आहे. लंपीसारखा आजार आणि पशुधनाला घे घेरलेला आहे. मी आज दूध संघाचा संचालक आहे, गायींवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्ही काम त्यांचं चाललेलं आहे. दूध संघामार्फतही आम्ही त्या ठिकाणी लक्ष घालत आहोत. आज मोठ्या प्रमाणात केळीचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी शेतकरी पावसाची वाट पाहतात. अशा वेळा हे नॉन प्रोडक्टिव्ह इश्यू किंवा ज्यामध्ये जनतेचं कुठलंही भलं नाही असे इश्यू पुढे आणून त्या ठिकाणी राजकारण करणं ही सत्तेतल्या पक्षाला शोभत नाही असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे.
भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात होतं. एकनाथराव खडसे यांना यांच्या पुतळ्याला शाही फेकण्यात आलेली होती आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आज आपण इथे काय आंदोलन केलेलं आहे?
आम्ही काल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार एकनाथरावजी खडसे साहेब यांनी पहिले तर चाकणकर मॅडमबद्दल त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली पुण्याला, त्या बाबतीत त्यांनी जे काही गोपनीय माहिती आहे ती उघड केली. वास्तविक हे न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे त्यांनी हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, परंतु पोलीस प्रशासनाचं काम न करता चाकणकर मॅडम यांना ही बातमी आली कुठून, फोटो आले कुठून, हे समाजात नाही तर खडसे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. नाथाभाऊनं त्यांचे जवळ जरी असले तरी त्यांनी त्यांचं समर्थन केलं नाही. जे गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे असं त्यांचंही मत आहे. ते कधी गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही गेल्या नाथाभाऊरच विकासावर न बोलता काही मुद्दे काढून संग नाथाभाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांना मी एक आव्हान देऊ इच्छितो की आपल्या जळगाव जिल्ह्यातील अनेक प्रकरणं अशी आहे की महिलांना बाबतीत अन्याय होतो आहे, त्यावर त्यांनी मोर्चा काढावा. हनी ट्रॅपचं प्रकरण आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन हे असे नाथाभाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मी तसंच या जळगाव महानगरपालिकेत एका महिलेवर अन्याय होतो आहे, एक डॉक्टरच्या माध्यमातून अनेक गुंड लोक त्याला त्या महिलेला धमक्या देत आहे. या बाबतीत जर त्यांनी महिलांनी आंदोलन केलं असतं तर मला बरं वाटलं असतं, परंतु भारतीय जनता पार्टी फक्त हे नाथाभाऊंनी बदनाम करण्यासाठी एक षडयंत्र रचलं रचलेलं आहे. आणि नाथाभाऊंनी सर्व रुपालीताई चाकणकरांना ताई शब्द वापरलेला आहे, असं कुठल्या प्रकारचं बेताल वक्तव्य केलेलं नाही. आणि जवळपास ताई हा शब्द नाथाभाऊंनी अकरा वेळा वापरलेला आहे. असं ताई शब्द वापरल्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टीला जर या जिवारी लागत असेल तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. नाथाभाऊशी संकर संघर्ष करायचा असेल तर विकासावर संघर्ष करावा अशा माझी आज आम्ही जे नाथाभाऊवर जे काल त्यांनी शाही फेको आंदोलन केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचा निषेध करून नाथाभाऊच्या प्रतिमेचा दूध अभिषेक करून आम्ही हे सन्मान करून संग त्यांचा आम्ही केलं.
आज काय आंदोलन केलं आपण? पण काल त्यांच्या गटामध्ये बघायला गेलं तर शिंदे गट असो या अजित पवार गटाचे कार्यकर्ते असो, फक्त भाजपच करताना आंदोलन पाहायला मिळतं.
खरं जर पाहायला गेलं तर हा पक्ष विरुद्ध कार्यक्रम त्यांनी भारतीय जनता पार्टीला एवढा एवढा जिवारी का लागत आहे याचं त्यांच्याकडून आम्हाला एक उत्तर पाहिजे की आंदोलन करायला पाहिजे होतं तर खरं शिंदे अजितदादा गटाच्याकडनं आंदोलन केलं पाहिजे होतं, परंतु पक्षामध्ये कुठेतरी फूट दिसते म्हणून असं आम्हाला वाटतं नाही भारतीय जनता पार्टीला तो एक आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
आज
खरं म्हणजे आज आपण बघतोय की आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते की ज्यांनी एकेकाळी भाजप घडवली आणि ही भाजप ज्यांनी उभी केली त्या नाथाभाऊंवर भाजप चिखलफेक करतंय. आज रुपालीताईंच्या संबंधितला विषय आला, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट या ठिकाणी रस्त्यावर न उतरता भाजप रस्त्यावर उतरलेली आहे. त्याचं कारण असं आहे, कारण मागच्या काळात हनी ट्रॅपचा जो विषय महाराष्ट्रभर गाजला, या हनी ट्रॅपच्या विषयाने महाराष्ट्र हादरला, परंतु हा हनी ट्रॅपचा विषय हा नाथाभाऊंनी लावून ठेवलेला होता, कारण त्या ठिकाणी काही महिलांनी तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीवरून पाठपुरावा नाथाभाऊ करत होते, पण नाथाभाऊंना कुठेतरी शांत करता आलं पाहिजे, त्यांना कुठेतरी कोंडीत पकडता आलं पाहिजे, म्हणून हा त्यांचा केविलवाणा प्रकार हा भाजपने केलेला आहे. आज आपण बघतोय की जो हनी ट्रॅपचा प्रकरण आहे तिथे झालेलं आहे, तुम्ही त्याच्याकडे गांभीर्याने न घेता आज हा विषय घेतात का बरं? तर या ठिकाणी रोहिणी खडसेंचं नाव या प्रकरणात जोडलं गे, त्यांच्या पतींचं नाव या ठिकाणी आहे, म्हणून या ठिकाणी हा नाथाभाऊंना कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र हे भाजपचं चालू आहे. आज काय केलंय? आज आम्ही नाथाभाऊंचा दुग्धाभिषेक करून, या फोटोचा दुग्धाभिषेक करून कुठेतरी या चांगला नेता की ज्याने या जळगाव जिल्ह्यामध्ये विकासात्मक कामं केले. आज आपण बघतो की नाथाभाऊंचे कामं काय की पूर्ण जिल्हाभरात जे काही धरणं, काही शेतकऱ्यांचे चांगले कामं असतील तर त्याचं श्रेय पूर्णपणे नाथाभाऊंना जात आहे. आणि हे जे भारतीय जनता पार्टीने केविलवाणा प्रकार केलेला आहे त्या केविलवाणा प्रकाराचा या ठिकाणी युवक राष्ट्रवादीच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो.
आंदोलन केलेलं आपण
आज रोजी आंदोलन आहे. आज आमच्या नाथाभाऊ विषय निषेध केलेला होता काल काही महिलांनी, आणि तिथं भाजपचे ज्या कार्यकर्ता महिला होत्या, बाकीच्या शिंदेगटच्या पण महिला होत्या आणि अजितगटच्या पण महिला होत्या. आमच्या नाथाभाऊंनी कधीच महिलांचं आंदोलन केलेलं नाही आहे, ताई म्हणूनच शब्द वापरला गेलेला आहे. आणि राहिले मा चाकरकर मॅडमांचा, चाकरकर मॅडमांना ताई म्हणून सनीच महिलांचा आदर केलेला आहे. आज त्यांच्या मुलीच्या वयाच्या असताना तरी ताई म्हणून त्यांनी, आणि त्यांनी जो आज आमच्या भाऊंवरती त्यांनी जो अंजाम घेतलेला आहे, इंजाम घेतलेला आहे त्यांनी, यो जरासं खोटाच आहे आणि ते आम्ही खोटंच पाडणार आहे. फक्त हे पक्षांचं आहे ना, दुसऱ्यावरती म्हणजे कशा पोळ्या शेकायच्या, हे राजनीती आहे फक्त, बस एवढं मला सांगायचं आहे. आणि राहिलं म्हणजे चाकरकर मॅडम, अहो मॅडम तुम्ही मुलीसारखं असता, दुसऱ्यांना सांगता, दुसऱ्यांना बोलायपेक्षा तुम्ही पहिले तुमचं बघा ना, काय दुसऱ्यांना काय बोलता तुम्ही ते बघा ना, तुम्ही भाम ठेवा ना कोणत्या बारामध्ये बोलायचं आहे आणि कोणत्या बारामध्ये निषेध ठेवायचा आहे म्हणून सर त्या विषयावर बोला. आणि पॉलिटिक्स एका जागे ठेवा तुम्ही, आणि जर मान मर्यादा तुम्ही ठेवू शकत नाही आहे त्याचा आम्ही निषेध, जाहीर निषेध करणार आहे.
हा बोल.
का व, कुठे तुम्ही? मला पैसे टाका तर.
का बरं, काय झालं?
ते रक्षाबंधन येते ना, म्हणून मी साडी घ्यायला आली.
मी का बरं टाकू? त्या भाऊले माग ना.
अहो, त्याचा पगार नाही झालाय ना, म्हणून तुम्हाला मागते.
अरे लुक काय तो, त्याच्या खिशात दोनशेच्या वरती पैसे निघता, तो काय टाकेन पैसे?
हे पा, त्याला जे बी बोलणार असेल ना ते विचार करीसन बोला, नाही तर वांदे करी टाकीन तुमचे.
हा हा ठीक आहे, टाकतो. पण तू साड्या कुठून घेते?
वैष्णवी ट्रेडर्स मधून. तुम्हाला माहिती आहे का, सुरत, बँगलोर, बनारस आणि designer South Indian Paithani, printed cotton अशा असंख्य व्हरायटी वैष्णवी ट्रेडर्स मिल रेटमध्ये देतात. तसेच घरगुती विक्रीसाठी सुरत रेटमध्ये साड्या उपलब्ध आहेत. लग्नाच्या बस्त्याची उत्तम सोय. आणि तुम्हाला माहिती का, यांचा भव्य तीन मजली शोरूम आहे, ते पण एसी. राहू द्या, काही देऊ नका, टाकतोय माझ्या भाऊ पैसे. हे पा, काय झालं तुम्हाला हसाले?
हे बाय, मी ना जेवढं समजलं होतं त्याच्यापेक्षा जास्त लुक्का निघाला तो. शंभरच पाठवले तो ना.
बायको बायको करू नको तुम्ही बायकोश भलते शाने.
अरे हा.
बायको बायको करू नको तुम्ही बायकोश भलते शाने.